रिपब्लिकन पक्षाचे अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनी अक्कलकोट नगर परिषदेची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवून प्रभाग क्रमांक चार मधून प्रचंड मताधिक्याने निवडून आले. नगरसेवक झाल्यानंतर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी अविनाश मडीखांबे यांना मुंबईला बोलवून घेऊन निवडून आल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच अक्कलकोट नगर परिषदेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रिपाईला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी महायुतीचा धर्म पाळून तीन जागा सोडल्या होत्या. पैकी दुधनी येथे आम्रपाली सैदप्पा झळकी, त्याचबरोबर मैंदर्गी येथे विजयकुमार पोते नवरू यांचा निसटता पराभव झाला. तर अक्कलकोट नगरपालिकेत तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे हे अधिकच्या मताधिक्याने निवडून आले. यावेळी या तिन्ही नगरपरिषदेच्या निवडणुकीबाबत राष्ट्रीय अध्यक्षांनी सविस्तर चर्चा केली. तसेच अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे दोन नगरपालिकेवर बहुमत आणल्याबद्दल फोनवरून अभिनंदन देखील केलं आणि शुभेच्छा दिल्या. रिपाई त्याचबरोबर मी नेहमी तुमच्यासोबत असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आठवले साहेबांनी मिठाई भरवून अविनाश मडीखांबे यांचा विजयाचा आनंद साजरा केला आणि पुढील वाटचालीसाठी सविस्तर चर्चा केली आणि शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते माजी मंत्री अविनाश महातेकर, प्रवीण मोरे, हेमंत रणपिसे, महेश लंकेश्वर, अतिश पुटगे, विकास गायकवाड, उत्तम केतन उपस्थित होते.